राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू. एक जानेवारी दोन हजार सोळापासून सातवा वेतन आयोग लागू होणार. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय. यानुसार आपला पगार किती असेल याची उत्सुकता सर्वांनाच आहे. के पी बक्षी समितीने दिलेल्या अहवालानुसार राज्य शासनाने सातवा वेतन आयोग लागू केला आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनात महिन्यास सात हजारापासून चौदा हजारापर्यंत वाढ होणार आहे. याची अंमलबजावणी येत्या एक जानेवारीपासून होणार आहे. तुमच्या पगारामध्ये होणारी वाढ जर आपणास पाहायची असेल तर आपण दोन हजार सोळाचे बेसिक पगारानुसार माहिती चेक करायची आहे. उदाहरणार्थ जानेवारी दोन हजार सोळामध्ये आपले बेसिक नऊ पाचशे साठ असेल, त्यावेळेस पगार आपला एकतीस आठशे असेल. तोच जानेवारी दोन हजार एकोणीसला डी ए नऊ टक्के, एच आर ए व टी ए मिळून बेचाळीस हजार पाचशेच्या आसपास जाईल. म्हणजेच पगारात दहा हजाराच्या आसपास वाढ होईल. अशाच प्रकारे आपण आपला पगार चेक करू शकता. याचं प्रसिद्धीपत्रक याप्रमाणे आहे. याची पी डी एफ आपणाला उप उपलब्ध आहेच. हवे असल्यास कमेंट करावे. याची संपूर्ण माहिती यथासांग आपणाला पुरवली जाईल. तर यातील महत्त्वाचे मुद्दे हायलाईट केलेले आहेत. आपला पगार हा आपलं बेसिक ज्याप्रमाणे असेल, आपलं क्लास ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे एच आर ए, डी ए व टी ए असणार आहे व त्यानुसार पगार आपला वाढ होणार आहे. तर याची Matrix आपण पाहून घ्या व येत्या जानेवारी म्हणजेच येत्या फेब्रुवारीमध्ये होणारा पगार यावरून आपल्याला नक्कीच माहिती मिळेल. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.